काय होतंय? हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र, सुप्रभात. हा चिनू सकाळी सकाळी आमच्या घराकडे आलेला आहे. अरे बाबू, तू कशाला कावळ्याच्या मागे लागतोय? आणि हा कावळ्याच्या मागे लागलेला आहे. कावळ्याच्या मागं फिरतोय. हे बघा, त्याला पण मी ठेवलेलं आहे तिथं खायला. चिनू, तू कावळ्याचं खाणार आहेस का? चला, हे आहेत आमच्या सोसायटीतील हिरोईन बघा, बाकीच्या नाही आहेत. आमच्या सोसायटीत सगळ्या दहा हिरोईन आहेत आणि एक हिरो आहे. हे बघा आमच्या हिरोईन आणि हे आहेत काका, या जागेला राखण असतात. अय मॅडम, चला या इकडं, इकडे या, चला चला. हे छोटंसं मंदिर आहे, ये पटकन. चलो बसा खाली, खाली बसा, खाली. इथेच देते आता. सकाळी सकाळी आमचं जेवण चाललेलं आहे चिनी मॅडमचं, नाही चिनी नाही सॉरी, लाली, लिली, लाल्या आई ये लवकर, लाल्या ये, ये छोटा लाल्या ये. काय होतंय? हे बघा, हे चल इकडे मॅडम. आपलं काय मॅडमचं काय चाललंय? ये इकडे, घे घे, चल ये गुडिया, गुडिया. लाल्या का पळतोय काय माहीत. खा बाबू, खा खा खा. हे हिरोईन काय होतंय मग आता काय? ये बाबू, हे बघ इथं ठेवलं, हे बघ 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 हे बघ, हे बघ. त्याला नुसतं अंगाला. खा बाबू, चला बस खाली. हे बघ आमची हिरोईन खाण्यावरतीच बसली. मोटू पतलू त्यांच्या सोसायटीतून फार लांब आलेले आहेत. आता बघा थोडंसं खाल्ले, थोडं राहिले. हे कोण खाणार? मोटू, मोटू हे कोण खाणार सांग लवकर. चल इकडे, राहिलेलं खा, पटकन खाते. उठ रे उठ, ते खाऊन टाक. चल चल रे भावडा इकडे. हे बघ हे बघ हे बघ इकडे. हे कोण खाणार पिल्लू? बघा अर्धा अर्ध खाल्ले आणि तसंच ठेवून निघाले, कारण मी पुढे चालले तर माझ्या बरोबर. मी थांबते बाबू, मी थांबते.
ए उठ रस्त्यातला, रस्त्यातला उठ, लोक ओरडतील, उठ लवकर. मोटू उठ पटकन. हे बघ, या दोघांना आहे ना ओरडून ओरडून तरी ह्यांनी खाल्ले. काळू इकडे ये पटकन, ये लवकर. चल हे बघ इधर खाऊ, इकडे ये, ये पटकन. गुड बॉय, गुड बॉय काळू आमचा. खा, खाऊन टाक. हे काळू, लाल्या कुठे आपला? काळू तिकडे बघ, खा पटकन. सकाळी सकाळी यांना एवढी खायची सवय नाही, पण हे लोक सापडत नाही आहेत म्हणून मला सकाळी यावं लागतं, कारण संध्याकाळी उशीर झाला की कुठं गायब होतात माहिती नाही. खा. लाल्या पण भेटला बघा, काकांनी लाल्याला आवाज दिला. लाल्या कुठे होतं काही माहीत नाही, असा पळत आला ना जोरात, कारण लेकरांना आवाज आणि गाड्यांचा आवाज, माणसांचा आवाज लगेच कळतो, कितीही लांब असले तरी लेकरं पळत येतात. तर प्लीज आयुष्य आपलं आहे ना सांगू शकत नाही कधी संपेल, तर प्लीज आपल्या आजूबाजूला असणाऱ्या लेकरांची काळजी घ्या, कारण एक दिवस असा येईल की आपल्याला माहीतही नसेल की तो दिवस आपला शेवटचा असेल. चलिये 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 चलिये. काळू, हे काळू, तो कुठे गेला? ए चलिये चलिये. कोणी कोणाचं खायचं नाहीये, काय कोणी कोणाचं खायचं नाहीये. जुने कॅलेंडर होते ना तेवढे सगळे फाडून आणले यांच्याच, म्हणजे कारण शेवटी ते पण आपण कचऱ्यातच टाकून देणार आहे ना, मग त्याचा बरोबर उपयोग मी यांना खायला देण्यासाठी केलेला आहे. काळू मागे सर जरा, आणि लगेच इतका फास्ट. हा बघा सगळ्यात मोठा मोती, एक छोटा मोती आहे तिकडे, तुम्ही पाहितला असेल आमचा छोटा मोती, हा आहे मोठा मोती. माझे व्हिडिओ काही व्यवस्थित येत नाहीत, कारण कसं एका हाताने फोन धरायचा, एका हातात पिशवी, एका हातात खायचं. आणि हा बघा आमचा काळू आणि हा आहे मोती.